हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी तुम्हाला अळंबी दाखवणार आहे. सो आमच्या बागेमध्ये जी काही काजूची बाग आहे तिथे फवारणी करायला गेले होते घरातले, तर त्यांना ती अळंबी भेटली आहेत. तर आता ह्या नक्षत्रामध्ये कशी अळंबी रुजली तर ते पण दाखवणार आहे, तुम्हाला सांगणारसुद्धा आहे आणि अळंबी दाखवणारसुद्धा आहे. आणि आता कोकणामध्ये थोडा पाऊस जो आहे त्याचा जो पडण्याचा जो काही हे आहे ना तो थोडा कमी आहे. भर जो काय आहे ना पावसाचा थोडा कमी आहे आणि ऊन आज भयानक ऊन पडलं काल पण आणि आज पण. त्याच्यामुळे आता ना ऊन पाऊस आमच्याकडे लागायला चालू झालं, म्हणजे मध्येच ऊन पडतो मध्येच पाऊस पडतो, पाऊस पडत असताना पण ऊन असतो. तर हे सगळं चालूच आहे आणि ह्या दिवसांमध्ये ना अशी अळंबी रुजतात. तर आज मी तुम्हाला सगळं सांगते, सगळी A to Z माहिती सांगते. अळंबी मिळते पण त्याच्याप्रमाणे अजून दुसरे पण जे अळंबीसारखे जे काही प्रकार आहेत ते पण मिळतात. आणि मेन म्हणजे ना ह्या पावसामध्ये मी ना एकही व्हिडिओ टाकला नाही, कारण की वेळच म्हणजे सांगण्यापेक्षा म्हणजे रानामध्ये आहे ना तेवढा टाईम नाही मिळत कॅमेरा वगैरे हँडल वगैरे करायला. आणि मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पाऊस पण असतो, त्याच्यामुळे नाही होत. पण आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. तर ही बघा, ही आहेत ती अळंबी. आणि आता ही कशी रुजली, काय रुजली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा हा नक्षत्रात रुजतात, तर नक्षत्र रुजतात हे बरोबर आहे, पण कोकणामध्ये आता ऊन पाऊस पण असतो, त्याच्यामुळे ऊन जर खूप असं पडलं ना तर ह्याच्यातून अळंबीसुद्धा एखाद दुसरी वर येते. तर ही सगळी आता बघा आलेली आहेत आणि एकदम चांगले आहेत हे बघा आणि मस्त आहेत. का आता तुम्हाला बघायला मिळतील हे ना एकदम एकदम आखूड आहेत आणि एकदम कडक आहेत बघा, एकदम कडक आहेत. आता ही खराब नाही झाले त्याचं एकच कारण आहे की पाऊस पडला नाही आहे. सो खूप दिवस झाले की पाऊस नसा येऊन, म्हणजे येऊन जाऊन आहे, पण जो असा मुसळधार पाऊस असतो ना तो पाऊस नाही आहे आणि ऊन पडतं, त्याच्यामुळे उन्हाच्या ह्याच्याने ते उन्हाची जी काही किरणं असतात ती पडून ही अळंबी अशी दरवर्षी अशी तुम्हाला बघायला मिळेल. नक्षत्र संपूनसुद्धा, ज्या नक्षत्रामध्ये रुजते ते नक्षत्र संपूनसुद्धा तुम्हाला अशी अळंबी बघायला मिळतात. आणि आता रानामध्ये वगैरे जरी तुम्ही गेलात ना तरी तुम्हाला अशी अळंबी म्हणजे क्वचित मिळतात. आणि मेन म्हणजे कसं असतं, हे नशिबाचा भाग आहे. म्हणजे कोकणामध्ये जर अळंबी तुम्हाला खायची असतील ना किंवा अळंबीला जायचं असेल तर ज्याच्या ज्याच्या नशिबात जसं असेल ना तसं, कारण की ही भाजी आहे ना सगळ्यांना प्रिय आहे, सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे मिळाली की मजबूत मिळते आणि जर काहीच नाही तर काहीच मिळत नाही, असं पण असतं. तो नशिबाचा भाग आहे. तर अशा पद्धतीने बघा अळंबी रुजले आणि एकदम कडक आहे. आणि बघा मस्त भुंगे वगैरे पण अजिबात पडलेले नाही आहेत, चांगली आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. आता ही का रुजले ते पण सांगते. मगाशीच कारण त्याचं सांगितलं आहे. एकतर नक्षत्र संपले आहेत आणि आता ही रुजले आहेत, तर फक्त आणि फक्त ऊन कारण आहे त्याला. उन्हाच्या तिरपीने वगैरे ही वरती आलेले आहेत आणि दरवर्षी येतात. आणि आता तसं बघायला गेलात ना तर अळंब्यांमध्ये पण प्रकार आहेत. तर त्यातली आपण ही एक अळंबी खातो आणि अजून म्हणजे तुम्ही ऐकलं असाल ना, ती तेली अळंबी असतात, ती मोठी असतात आणि थोडी ब्राऊन असतात. हे वरून बघ अशी व्हाईट आहेत, तशी ना मोठी असतात, पसरट असतात आणि थोडी ब्राऊन असतात. तर ती तेली अळंबीसुद्धा खाल्ली जाते. तर त्याच्यानंतर भोमेडावरती तुम्हाला माहिती आहे जे काही वारुळं असतात, मातीची वारूळ लाल कलरची, त्याच्यावरती पण एक छोटी छोटी प्रकारची एक भाजी येते, तर ते चितळ्या म्हणतात त्याला. आणि त्या चितळ्या पण खूप छान लागतात आणि त्या एकदम नाजूक, म्हणजे अळबीपेक्षा पण नाजूक. जर खूप पाऊस पडला ना तर त्या लगेच खराब होऊन जातात आणि काढताना खूप कसरत असते, कारण की ती भोमेडावरती रुजते, म्हणजे वारुळावरती रुजते. त्याच्यामुळे काढताना आपल्याला हळूहळू काढावं लागते आणि रानातच साफ करावी लागते. घरात घेऊन जाऊ शकत नाही, कारण की तिला वाळवी असते. जर तुम्ही घरात घेऊन गेलात तर ती जी वाळू आहे ना ती परत आपल्या घरामध्ये जरी कुठे पडली ना तरी तिथे जे काही वारूळ असतं ते तयार होतं. त्याच्यामुळे ना साफ वगैरे घरात नाही करत, घराच्या बाहेर बाहेर वगैरेच करतात किंवा रानात पण साफ केली जाते, कारण की आपल्याला एक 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 काढावी लागते. आता ही अळंबी कशी तुम्हाला जमिनीवरती जिथे दिसेल तिथे तुम्ही काढू शकता, कारण की रुजताना अशी दिसते आपल्याला, पटकन दिसते आणि कशी साईजला पण मोठ्या. पण चितळ्या ज्या असतात ना एकदम म्हणजे एकदम अशा छोटे छोटे असतात, तुम्ही बघितले असेल, पण भाजी छान लागते. सो हे पण आहेत. सो असे 2-3 प्रकार आहेत. तेली अळंबी पण मिळतात, पण आता ह्यावेळेस काही मिळाली नाही आहेत, पण अधूनमधून आणि ती दिसायला मोठी असतात तेली अळंबी. ही आता खूप पसरट असतात ती. आता ही जशी दिसत ही छोटी आहेत, पण ती तेली अळंबी मोठी असतात. सो असे 2-3 प्रकार आहेत. आणि भोमेडावरती पण रुजतात ते पण सांगितलं, चितळ्या वगैरे. सो भोमेडावरती अजून एक भाजी रुजते, त्याचं तर मला नाव नाही आठवत आहे, पण ती पण एक म्हणजे अळंबीसारखाच प्रकार आहे. सो ती पण रुजते. तर अशा प्रकारे बघा 3-4 मिळाली होती, गेले होते घरातले त्यांना. एकदम पसरट आहेत आणि एकदम कडक आहे ते बघा, एकदम कडक आहेत आणि भुंगा पण लागलेला नाही आहे. जर पाऊस पडला असता ना तर खराब झाली असती. सो पाऊसच पडला नाही, ऊनच पडतं, त्याच्याने उन्हाच्या तिरपीने असे वरती आलेले आहे. 3-4च आहेत पण मस्त आहेत. हे बघा पसरलेत मस्तपैकी. सो हे अधूनमधून आहे ना आमच्याकडे म्हणजे कोकणात असं तुम्हाला बघायला मिळेल. अचानक भयानक जरी तुम्ही असं रानात कशाला गेलात ना तरी तिथे तुम्हाला बघायला मिळेल अशी अळंबी. सो फक्त याचं कारण काय आहे उगवण्याचं, तर उन्हाने वगैरे अधूनमधून रुजतात अळंबी. आमच्याकडे उन्हामध्ये असं अधूनमधून रुजतात आणि ऊन पण कसं आता ह्या दिवसांमध्ये पडतं ऊन, त्याच्यामुळे ह्या उन्हाच्या तिरपेने हे वरती आलेले आहे. सो पाऊस कमी आहे, सो आपल्याला अजून शेतीला पाणी लागणार आहे. सो पडेल पाऊससुद्धा अधूनमधून. सो पाहिजे तसं अजून जो मुसळधार असतो ना पाऊस, तसं अजून नाही पडला आहे. तर अशा प्रकारे ही सगळी अळंबी आहे ते बघा, मस्तपैकी शुभ्र. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. जर तुम्हीसुद्धा कोकणात असाल आणि कोकणामध्ये समजा तुम्ही रानात वगैरे असाल, तर रानात मिळाली तर ही कशी मिळाली तर फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे आहे जर तुमच्याकडे ऊन पाऊस पडत असेल तर ते ऊन पावसामध्ये ही अळंबी अशी रुजतात आणि मग अशी वरती येतात. कारण की कसं असतं कधी कधी होतं असं अधूनमधून पण रुजतात अळंबी, जरी नक्षत्र नसलं तरी पण अधूनमधून ही अळंबी रुजतात. तर आज आमच्या बागेमध्ये रुजली होती. सो म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावे. आणि ते जे कारण आहे का रुजलेत, जरी नक्षत्र नसताना पण ही रुजलेत, तर ते पण सांगितलं आहे तुम्हाला. सो बघा मस्तपैकी. सो एक भाजी म्हणजे ह्याच्यामध्ये कांदा वगैरे ॲड केला तर एक मस्त कमी छोटी थोडी तरी भाजी होऊ शकते. तर अशा पद्धतीने ही बघा अळंबी आहेत मस्तपैकी पसरलेली आहे. आणि मेन म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जी पसरलेली अळंबी असते ना त्याची भाजी पण जरा बऱ्यापैकी होते, कारण की कसं पाकळ्या मोठ्या असतात आणि जे कळू असतात ना त्याची कशी एकदम पाकळ्या छोट्या असतात, त्याच्यामुळे प्रॉपर अशी भाजी म्हणजे जास्ती होत नाही, त्याच्यामुळे कांदा आपल्याला एक्स्ट्रा टाकावा लागतो. पण जी पकाटलेली, आमच्याकडे पकाटलेली म्हणतात, म्हणजेच काय पसरलेली, तर ही बघा थोडी पकाटलेली आहेत. आणि एकदम पकाटली म्हणजे बघा अशी पकाटलेली असतात ना, तर त्यांची भाजी बऱ्यापैकी होते. सो पाकळ्या जरा जाडसर असतात आणि पसरलेल्या असतात त्याच्यामुळे. सो त्याच्यामुळे कांदा आपल्याला थोडा कमी टाकावा लागतो. पण जर कळू असतील ना तर म्हणजे जरा कांदा वगैरे टाकावा लागतो एक्स्ट्राचा. सो ओव्हरऑल मी माहिती सांगितली आहे. चितळ्या रुजतात, परत हे अळंबी आहे, तेली अळंबीसुद्धा रुजतात. तर असे 2-3 प्रकार आहेत ते कोकणामध्ये पावसामध्ये रुजतात. आता सीझन संपला आहे, पण अधूनमधून हे अळंबी अशी तुम्हाला बघायला मिळतील, जशी की आता ही रुजलेली आहेत आज आमच्याकडे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. सो असंच अधूनमधून रुजत पण असतात. सो चला आता इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबते. Bye bye.